महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडली आणि अत्यंत वादग्रस्त अशा प्रकारची स्पर्धा झाली. महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी या स्पर्धेला लागलेल्या गालबुटामुळे अहिल्यानगरची मान त्या ठिकाणी खाली येण्याचं काम घडलं. महाराष्ट्र केसरी या स्पर्धेला अनेक वर्षांची कुस्तीची मोठी परंपरा आहे. हा जो काही आपला देशी पद्धतीचा खेळ आहे, अत्यंत लोकप्रिय असा खेळ आहे आणि या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्र केसरी कोण होणार हे त्या गादीवरती किंवा त्या ठिकाणी मैदानात नाही ठरलं, आखाड्यात नाही ठरलं, तर हे ठरलं आधी चार भिंतींच्या आतमध्ये. त्या ठिकाणी सेटलमेंट केली गेली, मॅच फिक्सिंग केली गेली, सौदेबाजी त्या ठिकाणी केली गेली आणि पृथ्वीराज मोहोळ यालाच महाराष्ट्र केसरी करायचं अशा प्रकारचं कारस्थान त्या ठिकाणी कट जो आहे तो त्या ठिकाणी रचला गेला. शिवराज राक्षेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक ज्येष्ठ मल्लांनी, नामांकित मल्लांनी, पंचांनी स्वतः सांगितलं, एका राष्ट्रीय प्रशिक्षकांनी, पंचांनी तर सांगितलं की त्या ठिकाणी जर शिवराज राक्षे हा खरोखर कुस्ती हरला असेल, त्याची जर आंतरराष्ट्रीय संघटनांनी पुष्टी केली तर त्या ठिकाणी 1 कोटी रुपये मी द्यायला तयार आहे. आपणही सगळे जर तो वारंवार रिप्ले करून जर सीन पाहिला कुस्तीचा तर लक्षात येईल की शिवराजनं केलेला दावा जो आहे तो अत्यंत खरा आहे. त्या ठिकाणी त्याची पाठ जी आहे ती कुस्तीचे जे नियम आहेत, जे तज्ज्ञ लोक सांगतायत त्याप्रमाणे टिकलेली नसताना देखील, रिप्लेची मागणी केलेली असताना, ऑब्जेक्शन घेतलेलं असताना देखील कुठलाही त्या ठिकाणी न करता पंचांनी तात्काळ निर्णय देऊन टाकला आणि शिवराजला त्या ठिकाणी मैदानाबाहेर काढलं. त्यानंतर महेंद्र गायकवाड जो अंतिम सामना खेळला तो देखील त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं ती लढत व्हायला हवी होती तशी होताना दिसत नव्हती. शेवटचे 15-16 सेकंद बाकी असताना महेंद्र मैदान सोडून निघून गेला, हे सुद्धा अत्यंत संशयास्पद आहे. महेंद्रवरती त्या ठिकाणी कुस्तीगीर परिषदेने कारवाई केली, मात्र ती कारवाई म्हणजे दिखावा आहे. पण शिवराजवरती जी कारवाई केली गेली 2 वर्षांच्या बंदीची, ती अत्यंत अन्यायकारक अशा स्वरूपाची आहे. त्या ठिकाणी त्याच्यावरची जी बंदी आहे ती तात्काळ उठवली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि शिवराजनं तिथं उद्विग्न होऊन आपलं जे करिअर आहे ते करिअर उद्ध्वस्त होत आहे ते लक्षात आल्यानंतर रागाच्या भरामध्ये त्या ठिकाणी पंचांना लात मारली. त्यानंतर चंद्रहार पाटील महाराष्ट्र केसरी यांनी स्टेटमेंट केलं की त्यांना लात नाही तर खरं गोळ्या घालायला हव्या होत्या पंचांना. याच्यावरती मी कॉमेंट करणार नाही, परंतु आयोजकांनी त्या ठिकाणी जी काही सेटिंग केली ती अत्यंत लांछनास्पद आहे. आयोजकांकडे एक गँग्ज ऑफ वासेपूर आहे आणि ही गँग्ज ऑफ वासेपूर जे आहे त्यांना त्या दिवशी खूप धुडगूस त्या ठिकाणी घातला, राडेबाजी केली, खुर्च्यांची मोडतोड केली, शिवीगाळ त्या ठिकाणी झाली, अत्यंत लॉ अँड ऑर्डरची त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली होती. व्यासपीठावरती उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, त्याचबरोबर क्रीडामंत्री, केंद्रीय मंत्री, जिल्ह्याचं सबंध प्रशासन त्या ठिकाणी असताना सुद्धा अशा प्रकारे तोडफोड, राडेबाजी होते. गँग्स ऑफ वासेपूर ते त्या ठिकाणी कृत्य करते. अद्यापर्यंत त्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही. तो गुन्हा त्या ठिकाणी त्यांच्यावरती दाखल करण्याचं काम जे आहे ते करावं अशी आमची पोलीस प्रशासनाकडे जाहीररित्या मागणी आहे. आणि अहिल्यानगरचं नाव अनेक वेळा अशा पद्धतीनं बदनाम करण्याचा प्रकार जो सातत्यानं झालेला आहे, कुठेतरी ही उंची नगरची कमी त्यातनं होतीये. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी किरण काळे युथ फाउंडेशनच्या माध्यमातून छत्रपती शिवराय कुस्ती स्पर्धांचं आयोजन केलं. मात्र या स्पर्धा ज्या त्या स्पर्धा अत्यंत निकोप वातावरणामध्ये पारदर्शीरित्या झाल्या. बक्षिसं जी आहेत ती त्या ठिकाणी इन कॅमेरा दिली गेली, कुठेही कोणाची फसवणूक मल्लांची केली गेली नाही. असाही आरोप त्या ठिकाणी ऐकायला येतोय की मल्लांना जी बक्षिसं देण्याचं कबूल केलं होतं ती बक्षिसं सुद्धा त्यांना ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे दिली गेलेली नाहीत. त्यामुळे कुस्तीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं गालबोट लावून खराब करणाऱ्यांचा या ठिकाणी आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि तमाम महाराष्ट्रवासियांच्या कुस्तीप्रेमींच्या मनातला खरा महाराष्ट्र केसरी जो आहे तो म्हणजे शिवराज राक्षे आहे. आम्ही शिवराज राक्षेच्या पाठीशी आहोत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.